घेतला सामान. अजून काय पाहिजे का परत विचारते. परत अजून काय घेताय का? तू काय घेशील? हे काय राहिलं मला काय पैसा आहे?
गाईज, पहिले तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे संडे, तुम्हाला तर माहिती आहे संडे दिवशी आपली मॅच असतं कुठं ना कुठं. तर आपली आज पण मॅच आहे. आज तर तीन जागा मॅच आहे. पहिले आमची छोट्या मुलांची आहे आधी सर्कलला, आमची म्हणजे बी टीमची आहे इथं आपले आसोडगावला, आणि नाईटला आहे टेंबड्याला. म्हणजे आजचा दिवस पण आपला क्रिकेटमध्ये जाणार आहे. आणि आपलं जास्तीत जास्त वाट क्रिकेटचे नाही, कारण आपण तर क्रिकेट लवर आहे. ही बघा गाईज, शालन यांची मॅच आहे. याचं नो टाकलं का मग तिथं हारतान जाऊन. चला आता गाईज, प्लेअर तर आलेलं नाही यांचं अजून. यांचं प्लेअर कधी येतील काय माहिती. लवकर निघू, जाऊन भेटू आता ग्राउंडवर. जाऊ आता ग्राउंडवर, फुल टिंगल मस्ती म्हणून आज मजा येणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आता आम्ही निघलो आहे थांबलो ग्रामपंचायत जवळ, कारण अर्धी पोरा यायची बाकी होती यांची बारीक पोरांची.
आणि ब्लॉग नक्की
हे बघा, हे फरदिंगाच्या इचुमाचा फरदिंगाची.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आणि तर बघू गेलो फरदिंगाची आणखी बॅटिंग नाही गेली, त्याच्यात चार पाच उपट्या घालतो ग्राउंडमध्ये. तुम्ही बघा मग कशी उपट्या घालता होते. आता निघलेलो आम्ही जायला, गाडीवर ऑन the way आहे. अर्धी पोरं गेली पुढं, यांच्यामुळे टाइमपास झाला. पॅनल्टी जर लागली तर 2-3 धावेची लागली तर वाट लागेल, कारण एक एक धाव लय महत्वाची होती. पोरा तर गेली पुढं, जाऊन बघू. याला तर लई मारू आज आम्ही ग्राउंडमध्ये. आणि जर बॅटिंग गेले ना त्याला लई मारू आम्ही आज.
बघा फरदिंगाची कसा याचा अंगात
फरदिंगाजी जर फरदिंगाजी झाला का तुझा फरदिंगाजी काढतो पाटणी हो, बघ तू फक्त.
मेकर आहे.
गाईज पोचलेले आहेत आम्ही ग्राउंडवर, मॅच चालू आहे इथं.
9 पाहिजे साबल 9.
किती पाहिजे साबाल?
साबल 9.
याच्यानंतर कोणची मॅच आहे? 100% जिंकाचा ना? जिंकाचा का नाही? जिंकाचा. हे बघा, हे पण आमचाच प्लेअर आहे. हे असं नाही पिसालताना लगेच सगळी पोरा. पहिला राऊंड जिंकलेलो आम्ही इथं. चेस केल्या आम्ही 30 धावा, 12 बॉल 30 होत्या. कोणी मारले 30 धावा? तूच होता बॅट्समन मोठा. आलेला मॅच जिंकून नाश्ता करायला खाऊ गलीन नाश्ता घेतला पोरांना आम्ही.
माझी व्हिडिओ काढली का?
कुठं दाखव बघा, हे बोलतो साटकट व्हिडिओ. आणि एक पहिली मॅच हरवली. आलो ज्यूस प्यायला काकाची इथं, पायनॅपल ज्यूस पितोय.
पायनॅपल.
या इथं विजिट करा दुकानाला ना काका,
खाव गल्ली नाही.
खाऊ गलीन दुकान, या लवकर. तर जातो आम्ही ग्राउंडवर, पोरांना पण नेतो ज्यूस वगैरे काय पाहिजे असेल तर. आलोय ग्राउंडमध्ये. ही बघा पोरा आमची वडापाव खातान. ए वडापाव वाले, आजचा पावसा वडापावचा. अरे याच्या एक वडापाव खायचे मत आहे नाही लोकांना स्पॉन्सर करेल का वडापाव?
मी वडापाव घेतला, काला खोटा बोलतो ब्लॉग मध्ये दाखवायला, नुसता मोठपणा करतो. कधी काय केलाय का पोरासाठी?
ए पोरासाठी राज केलाय. ए बडी ये बाय, त्याला सांग.
आईला पैसे देणार आहे आम्ही, बोलणार दुसरं.
हा. नाही बघ काय.
यो यो चक्का याला घेतय का बघ तुम्ही?
काय?
काय?
झाले लोकांचे भांडणं, भांडणं करा, भांडणं करा. द माहित.
याला याला ना
दुसऱ्यांच्या गावात.
ये बघा, ही एक आहे लेट आणणारी.
आता प्रियंशू. आता प्रियंशू आलाय.
ला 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 ला.
हा, कुठला गाणी आहे?
कॉलिंग साठी पाहिजे.
हॅलो गाईज, तर आता आम्ही आमची टीम फायनलला गेलेली आहे, बरोबर आहे? तर तुम्हाला काय वाटतं, फायनल काय होईल आपला?
आपणच जिंकणार.
शिव
क्रिकेट टीम.
आमची एंट्री सुशील भाऊनी भरलेली आहे. आमचे स्पॉन्सर सुशील भाऊ. 100% त्यांच्याकडे जाणार आहे ना आम्ही ट्रॉफी.
म्हणजे आपण पहिला नंबर फिक्स होणार आहे आपला, बरोबर आहे?
100% पहिला नंबर जिंकणार.
हा. आता तुमचा म्हणणं काय?
100%.
अरे सगळे 100% झालेले आहे, म्हणजे आपला कॉन्फिडन्स आहे, म्हणजे चांगलं.
बॉलर.
यो आमचा बॉलर भाई, एक बॉल एक नाही काढून दिले आमच्या बॉलरनी. एक बॉलर, एक बॉलर, दोन बॉल इथे बसलेले आहेत गाईज.
यो बता.
म्हातार आणि याने आज 12 लय मारला. बघू शकतो मी प्रणीतचा मोबाईल गेलेला आहे गाईज कामातून, काही दिसत नाही. बाईने पारला इथं मोबाईल. कसा वाटतं मोबाईल फुटले हो?
नवीन घेऊ काय?
कसा हे सगळं का फुटलाय आणि काय मोबाईल पण फुटलाय, इकडं आपटलाय नी काही गरज नसतं ना पण.
आता आम्ही 1300 रुपये त्याला टीम.
आता टीमीचं जर नंबर लागला त्याला द्या ना आम्ही डिस्प्लेला. हे बघा काय, तुम्ही बघू शकता आता मोबाईल.
तुमची संतान.
घ्या प्रणीत तुमच्या हातात आणि मोबाईलची वाट लागलेली आहे. नाही तर मॅच चालू आहे, याच्यानंतर आमचे फायनलचे मॅच चालू होईल काय.
ट्रॉफी देतो ना, ट्रॉफी. तुम्ही कशा टेन्शन, ट्रॉफी दिली ना आता ती देऊन टाका. आता वन साइड आहे. मी उतरला असता उतर झटका मारला का दिलं, म्हणजे मॅच मध्ये घेतलं बघ. मोठपणा आहे तो आहे. बाबा आता पण आला नाही.
झालेले फायनल मारला आम्ही पहिला नंबर. ही बघू शकता आपली टीम फायनल जिंकलेलो आम्ही. दाखव ट्रॉफी, दाखव एक नंबरची. हे बघा, best batsman of the tournament Sairaj Gude. आता इथून जाऊ घरी, कारण ट्रॉफी द्यायचं सुशील भाऊला. एंट्री यांची त्यांनी पॅक केलेली, तर जाऊ त्याच्या घरी, ट्रॉफी वगैरे देऊ. आता फ्रेश वगैरे होऊन आम्ही डायरेक्ट जिंकणार, कारण नाईट मॅच आता आमची तिसरी टेंबडा नाईटला जाऊन आता भेटू. जिंकलो मॅचला. ऋषी रिक्षा आहे, सिद्धू, आम्ही आहे रिक्षा गाईज. निघतो, आमची तिसरी मॅच आहे आता.
हे घेतला मानसला पण घेतला आम्ही रिक्षा आमचे. तर जाऊन थांबा अर्ध्या तासात, सामान वगैरे घ्यायचं आहे तो घेऊ. तिकडे आपण थांबलेलो, रिओ घेतलेला पोरांना पियाला आमचे. ती पोरं थांबली तिथं. का पीडीएफ घेतला सामान. अजून काय पाहिजे का परत विचारतोय. परत अजून काय घेताय का? तू काय घेशील? काय का राहिलं 50 रुपये काय पाहिजे, राहिलं असेल तर घे. काय आता पोहोचलेलो ग्राउंडच्या बाहेर मस्तपैकी. तर जाऊन मॅचला आता टाइम लागला आमचे. आता फर्स्ट मॅचवर चालू वाटतं ग्राउंडमध्ये. एवढं लवकर पुढे जाऊन पण काय फायदा नाही. आमची फुल व्यवस्था झालेली आहे पार्टीची. तर जावा बिवाला आम्ही आणलेला आहे. जावाला घेतलं ना चिकन बिकन बनवलेलं तर आम्ही चायनीजवाल्याची तर चिकनवाल्याने पाव बिव घेतलं तर रिओ घेतलं आणि प्यायला. आणि ज्या असा होता ताई त्या आम्हाला हिलबिल दिलं आणि प्यायला. हे होतं आपल्या सोबत ही गँग, आपली भारी गँग. ही घेतली ऋषीबाईची नवीन खरेदी. लवकर जाणार आहे. अजून आमची मॅच चालू नाही ना, चालून चालून दमलो जाम. ऑलरेडी ते एक मॅच चालू आहे, हे बघू शकतो ऑलरेडी मॅच चालू आहे इथं. आज टाइमपास झाला तरी आमची मॅच काय होई नाही. काय तर मॅच चालू झाली, पण इथं एक साईडला पाऊस पण आलाय. पाऊस पडेल का नाही काय माहिती, तर मॅच व्हायला पाहिजे आमची. आता याच्या नंतरचीच मॅच आहे. ग्राउंडमध्ये उतरतील प्लेअर. तो नुसता इकडे तिकडे धावतोय खायला घ्यायला. एक तर भाईने हेल घेतली, अजून धावतोय, अजून काय घेते काय समजत नाही. माणूस आहे, शावाली आहे. पाऊस यायची तर सुरुवात झालेली आहे काहीच. तर काय मॅच मध्ये जर पाऊस आला तर मॅच थांबवतील, तर मग डायरेक्ट आजचा दिवस कॅन्सल करतील न उद्या ठेवतील, असं होईल. पाऊस नाही आला पाहिजे. आता आमची मॅच खेळू तेव्हा काय होईल.
और दोनों सलामी बल्लेबाज पारी का
और शानदार तरीके से हुक किया है गेंद को। चली गई इस बार। खड़ाई के सारे मोड़ दिया है और गेंद भाग गई इस बार का फाइनल के ऊपर।
अंतिम बॉल और इस बार घुटना टेक कर गेंद मैदान के क्षेत्र में आशीष भोईर दो पे खेले और इस बार पे पॉइंट और ड्राइव खूबसूरती के साथ ड्राइव किया है, लेकिन लॉन्ग ऑफ पर गेंद एक और दूसरे को कन्वर्ट किया है और दोनों के 42 रन खेलने गए, क्लीन बॉल।
सिद्धू, काय काय घ्यायचंय?
शाबास, शाबास.
Catch, catch, catch,
फसलाय डीप मिड विकेट. केसला विनेश डोलकरने.
कॅच आहे, कॅच आहे.
पिकअप शॉट, स्क्वेअर लेगला फील्डर जज.
भाऊ.
बॉलिंग बॉल सुशील गेल्यात विनेश आणि प्रथमेश.
शाबाश बॉलिंग भाऊ.
गोष्टी दाखवतात 24 लाईव्ह इव्हेंट्स.
कॅच आहे बघ.
फटका फसलाय, परंतु गॅप मध्ये
अडतय अडतय अडतय.
लॉंग ऑफला फिल्डर, 2 धावा घेण्याची मुभा आहे. विचुंबे टीम या बाबतीत तुम्ही सहकार्य करा. मॅच लगेचच चालू करा. 18 बॉल 30 धावांची गरज आहे. आणि त्याचबरोबर भावी सरपंच म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जाते ते अजयजी मोरावकर साहेब यांचे इथे आगमन झाले. सहर्ष स्वागत मुख्य मंचावर दोन संघादरम्यान.
कॅच. किरण भाई, किरण भाई, किरण भाई.
Wicket keeper Rohit Surte. निसटला, पुढे डायरेक्ट हिट झालाय. पंचांकडे अपील होते. 16 धावा. अपील जोरदार होती. हा किती आवाज आहे अपील मध्ये, आत्मविश्वास. एकाच षटकार, एकाच चौकार हवाय.
कॅच आहे, कॅच आहे.
फिल्डर पाटला पुन्हा
धाव, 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 करू शकता, धाव, दोन नाही, दोन नाही.
थोडा नाराज आहे. बॅट त्याने फिरून पुन्हा करायचे.
मस्त मस्त, चालतंय चालतंय, सिंगल आहे.
गरज. करण गोलंदाजी करतोय. पुढे
चांगला का?
आणि जे महत्वाचं षटक होतं पॉवर प्लेचं, जिथे धावा आल्या असत्या तर कदाचित दबाव वाढला असता. व्हेरी एक्सपिरियन्स आणि very player of Bhairavnath Vichumbe team Avinash Patil. 10 चेंडू 10 धावा आणि पॉवर प्लेचं षटक.
या जुने देऊ बाई, देऊ बाई.
अविनाश पाटील आमंत्रित करतो की आपण मंचावरती यावं.
त्यांच्या वतीने 500 रुपयांचा कॅश प्राईज. अभिनंदन. आणि आता आपण पाहुण्यांचा सत्कार इथे करतोय.
ती मॅच विन झालो आम्ही. आलो बाहेर, जतीनची कमबॅकची ओढ पडली मस्तपैकी. नंतर घेऊ आपण जतीनला बाजूला, इंटरव्ह्यू घेऊ जतीनचा, कसा काय वाटला. जाऊ आता. आलो मी तर काय खाता पिता भुकता लागले जाम. प्रणित भाईला पण ऋषीने का जाम भारी कॅच पकडला. आपली क्लिप आहे त्याच्याने ॲड. काय तर रात्रीचं वाजलेलं आहे 1 वाजून 20 मिनिटं झाले, आम्हाला लागली भूक. आम्ही आलो तिथं खायला. अंडा पाव खायचा होता पण आम्हाला अंडा पाव तर नाही भेटला. भेटला वडापाव. हे दोघा जणांना घेऊन गेलो खायला इथं. भूक तर लागली, तर काय करायचा.
आलो आता खातो. तर मॅच चालू आहे, टाइम लागेल आमची. जेवलो पण, जेवण पण होतं आम्ही लई गाव किती पुरं चालतो मॅचला. फुकट गाव खाता. इकडे बघा फुकट गाव ही. फुकट जत्रा आहे आमची, फुकटची जत्रा. सेकंड मॅच लागलेली आहे आता. ग्राउंडमध्ये गेले तर हे बघा, प्रॅक्टिसला गेलेले ग्राउंडमध्ये प्लेअर. तर काय होतंय सेकंड मॅचचा बघू. भूक लागली जाम, खायला तर काय भेटला नाही कारण लगेच मॅच लागली. मॅच झाली बघू, भूक तर रास लागली. शाळेत भूक लागले ना? शाळेत भूक लागले आम्हाला, रास भूक लागली.
शुक्रिया बंधु और
आता बघू काय जेवलं काय.
सभी का हार्दिक स्वागत.
आलेले आहे भाई खुर्ची.
आज के दिन की और राहुल काठी.
पहिलेच बॉल सिंगलला.
विनाश पाटील लंबा रन अप है, मीडियम फास्टर अपील की
उकल उकल.
भोईर आणि काय काय सुंदर व्यक्तिमत्व.
बॉडी बिल्डर्स आपण पाहतोय. फुलटॉस चेंडू. नंदनवन.
Good shot, good shot, good shot.
फटका चांगला आहे. धावा अतुल काटे. मोठी विकेट. एक मोठा फटका कन्वर्ट करू शकतो. ओमकार 11 विपुल एंटरप्राइजेस विचुंबे संघाला.
काही 6 बॉल 5 धावा पाहिजे. आज स्ट्राईकला आहे.
अनुभव स्ट्राईकवर आहे.
6 बॉल 5 पाहिजे त्या.
5 चेंडू 5 धावा.
5 बॉल 5 पाहिजे.
मारतोय.
जबाब आपला.
धाव धाव धाव.
घ्यायचं झालं. Yes! Come on! Yes! Guys, super 12 मध्ये आम्ही झालेलो आहे क्वालिफाय. चालू आहे.
खूप आनंद होतोय.
खूप आनंद होतोय.
पहिली नाईट पण.
पहिलीच नाईट आमची आणि पहिलीच नाईट सक्सेसफुल झालेली आहे आमची. गेलो आता जाऊ कुठं, भूक बीक लागले, काहीतरी खाता पिता मस्तपैकी.